चाळीसगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक अठरा मध्ये एक नाव चर्चेत आहे. जनतेचा लाडका, सुशिक्षित आणि सुसंस्कृत इच्छुक उमेदवार सागर आगोणे. नेहमी सर्वांच्या मदतीला धावून जाणारा, तरुणाई जोश, सेवेत समर्पण आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा तरुण सेवेकरी. प्रभागातील आरोग्य सेवा, रस्ते, पाणी स्वच्छता आणि नागरिकांच्या सेवेसाठी रात्र अपरात्र तत्पर, या प्रत्येक प्रश्नासाठी काम करण्याची जिद्द आणि दृष्टिकोन घेऊन सागर आगोणे इच्छुक उमेदवार उतरले आहेत निवडणुकीच्या रिंगणात. जनतेचा विश्वास, जनतेचा आशीर्वाद आणि जनतेचा प्रतिसाद मिळतोय सागर आगोणे यांना. प्रभाग क्रमांक अठराची जनता एकमुखाने म्हणते, आपला सेवेकरी, आपला नगरसेवक सागर आगोणे.